कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देणं मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून प्रथम ही मतदान करणार आहे आणि सर्व मतदारांनीही मोठ्या संख्येने मतदान करावे, असे आवाहन रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम. देवेंद्र सिंग यांनी केले आहे.
थांबा एक मिनिट सर, फ्रेम बंद बाजूला.
आप निवडणूक निर्णय अधिकारी है, लोग तुम्हारे सुन रहे आजकल.
Yes, sir.
नको राहू दे रे. नाही, लई शहाणा आहे.
बोला सर. येस.
मी मतदान करणार नाही. एक मिनिट, दुबारा.
Okay, yes.
7 मे रोजी होणार आहे.
येस.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यांच्या पोलिंग डे जे आहे ते 7 मे रोजी आहे. त्या दिवशी मी मतदान करणार आहे. जिल्ह्याच्या सर्व वोटर्सला आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्व त्या दिवशी आपले जवळचं जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जा आणि नक्कीच मतदान करावं. धन्यवाद.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम. देवेंद्र सिंग यांनी 12 एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ होणार आहे, असे सांगून एकूणच या निवडणूक प्रक्रियेची सविस्तर माहिती दिली आहे.
12 एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होते. काय काय प्रशासनाने तयारी केलेली आहे?
सी, बेसिकली आपल्याला माहिती आहे की आपले 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जे आहे ते 12 एप्रिल ते 22 एप्रिलपर्यंत आपली जी पूर्ण प्रक्रिया आहे, म्हणजे फेज 3 अंतर्गत नॉमिनेशनपासून लास्ट डे ऑफ विड्रॉलपर्यंत जे आहे ते 22 एप्रिलपर्यंत आहे. तो यांच्यापूर्वी ECI म्हणजे भारत निवडणूक आयोगाने जे गाईडलाईन्स दिलेले आहे त्या गाईडलाईन्सप्रमाणे जे सर्व कारवाई करायला पाहिजे आपण सर्व कारवाई केलेली आहे. तो यामध्ये प्रामुख्याने आपल्याला माहिती आहे <clears throat> की पोलिंग स्टेशनच्या रेडीनेस, त्यामध्ये ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहे की नाही, सेक्टर ऑफिसर्सच्या नियुक्ती करणे, त्यानंतर रँडमायझेशन ऑफ पोलिंग पर्सनल म्हणजे पोल डे, म्हणजे आपल्याकडे 7 मे रोजी हे पोल डे आहे. त्या त्या पोल डेसाठी आपले जिल्ह्याचे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आणि सिंधुदुर्गचे जे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, टोटल 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजच्या जे सर्व पोलिंग पर्सनल आहेत त्यांचे रँडमायझेशन आणि रँडमायझेशन नंतर 6 आणि 7 एप्रिल रोजी त्यांचे प्रशिक्षण आपण सर्व 6 ACsमध्ये घेतलेलं आहे. सिमिलरली आपल्या जिल्ह्यामध्ये जे 2 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे जे रायगड पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जातो ते दापोली आणि गुहागर, सो इथे सुद्धा प्रशिक्षण जे आहे आपण ऑलरेडी आयोजित केलेलं आहे. सिमिलरली EVM machines जे आहे, CU, BU आणि VVPAT यांचे रँडमायझेशन सुद्धा पॉलिटिकल पार्टी समक्ष आपण 5 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरीमध्ये आपण हे बैठक आयोजित केली होती आणि 5 तारीखच्या रँडमायझेशन नंतर आपण सर्व जे प्रिंट्स आहेत ते पॉलिटिकल पार्टीज यांना दिलेले आहे आणि त्यानंतर जे आहे यांचे प्रशिक्षण AC निहाय आपण 6-7 तारीखला घेतलेलं आहे आणि डिस्पॅच ऑफ मशीन्स जे आहे आपण परवा म्हणजे 8 तारीख रोजी आपण सर्व 5 ACs जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांना आपण EVM machines dispatch केलेलं आहे आणि EVM machines आणि VVPATsच्या जे आहे किमान 145% याप्रमाणे आपण सर्वांना वाटप केलेलं आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये किती विधानसभा मतदान संघ आहेत, किती मतदार आणि किती मतदान केंद्र आहेत?
रत्नागिरी सिंधुदुर्ग 46 लोकसभा मतदारसंघमध्ये आपले 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे. ते चिपळूण आहे 265, रत्नागिरी 267, राजापूर 267 आहे, 66 रत्नागिरी, सॉरी 266 रत्नागिरी, 267 राजापूर आणि 268 कणकवली, 269 कुडाळ आणि 270 सावंतवाडी असं 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे. आणि या 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये 1942 पोलिंग स्टेशन्स आहे आणि हे पोलिंग स्टेशन्सच्या सर्व म्हणजे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज जे आहे तिथे किमान मूलभूत सुविधा जी आहे ते सर्व 100% आहे आणि आपल्याकडे आपले 46 लोकसभा मतदारसंघमध्ये कोणतेही पोलिंग स्टेशन क्रिटिकल किंवा वनरेबल नाही आहे.
सन 2019 आकडेवारी पाहता सरासरी 61-62% मतदान झाला होता. यंदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 75% मतदान व्हावं अशी आपण अपेक्षा व्यक्त केली. आपण त्यासाठी काय तयारी करणार आहोत?
बेसिकली आपल्याला माहिती आहे की आपण मागच्या वेळी म्हणजे 2019मध्ये आपण निवडणूकचे टक्केवारी बघितला तो आपल्याकडे टोटल पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या 61.99% आपले मतदान झालेलं आहे. तर त्यामध्ये चिपळूणमध्ये 56.73% मतदान झालेली आहे, रत्नागिरीमध्ये 62.95%, राजापूरमध्ये 58.08%, कणकवलीमध्ये 63.58, कुडाळमध्ये 64.13 आणि सावंतवाडीमध्ये 65.33 आणि पोस्टल बॅलेट वोटिंग जे आहे ते 0.34%. सो टोटल जे आहे 61.64 आणि पोस्टल बॅलेट वोटिंगचे जे आहे ते 0.34 असं टोटल 61.99% वोटिंग झालेले आहे. पण हे खूप कमी आहे. आता भारत निवडणूक आयोगाच्या <clears throat> आपल्यासाठी असा इन्स्ट्रक्शन आहे की किमान 75% जे आहे ते वोटिंग झालं पाहिजे. तो या अनुषंगाने आमचे जे प्लॅनिंग आहे ते ऑलरेडी भारत निवडणूक आयोगाच्या जे प्रेझेंटेशन झाला होता मागच्या वर्षी ते 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये झाली होती. त्या दिवशी मी आणि SP साहेब होते. परत या मीटिंग जे आहे, सेकंड लेवल ऑफ मीटिंग जे आहे ते 18 आणि 19 जानेवारी 2024 रोजी मुंबईमध्ये झालेलं आहे. तो आम्ही तिथे आश्वासन केलेलं आहे की यावर्षी किमान 75% वोटिंगसाठी आमचे प्रयत्न राहणार आहे. तो या दृष्टिकोनातून ऑलरेडी स्वीप ॲक्टिव्हिटी जे आहे, म्हणजे जास्तीत जास्त वोटर्स येऊन वोट करणे, तो या ॲक्टिव्हिटी अंतर्गत आम्ही जिल्ह्यामध्ये एक मोठा चळवळ सुरू केलेली आहे ऑलरेडी. आणि या अंतर्गत सायकल रॅली किंवा प्रत्येक कॉलेजमध्ये प्रोग्राम्स, आमचे इलेक्ट्रल लिटरसी क्लब्स जे आहेत त्यांच्यामार्फत अवेअरनेस आणि यंग वोटर्सला प्रोत्साहन करणे. <clears throat> आणि मागच्या वेळी आपण बघितलं, मागच्या वेळी सुद्धा आपल्याकडे वोटर्स जे होते ते 14.5 लाख होते. यावेळी सुद्धा इतकीच वोटर्स आहे, पण मागच्या वेळी फक्त 9,05,000 वोटर्स वोट केले होते. तर बाकी जे राहिलेले वोटर्स आहे त्यामध्ये मायग्रेटेड असू द्या किंवा मच्छीमार जे आहे, जे समुद्रमध्ये जातोय, तो आमच्या सर्वांना विनंती आहे की 6-7 रोजी आपल्या गावामध्ये उपस्थित राहावा आणि 7 मे रोजी जे मतदान होणार आहे त्यामध्ये मोठ्या संख्येने पार्टिसिपेट करावं, हे आमचे आव्हान आहे आणि सर्व जनतेला म्हणजे स्पेशली वोटर्सना विनंती आहे.
1942
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी निवडणूक होणार आहे आणि यासाठी किती मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार, किती मतदान केंद्र आहेत याविषयीची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम. देवेंद्र सिंग यांनी पत्रकारांवर बोलताना दिली आहे.
आणि लोकांना मतदान करताना बरोबर त्यांनी काय काय घेऊन यावं ते आवाहन करा.
बेसिकली आमचे जे 1942 मतदान केंद्र आहे, म्हणजे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 6 एसीसमध्ये, तिथे किमान मूलभूत सुविधा आहे जे आहे, because already sector officers मार्फत आमचे बूथ लेवल ऑफिसर्स आणि आमचे जे नोडल ऑफिसर्स आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी ते आणि ECIच्या गाईडलाईन्सप्रमाणे ARO किती पोलिंग स्टेशन व्हिजिट करायच्या, जिल्हा निवडणूक अधिकारी किती व्हिजिट करायच्या, तहसीलदार यांनी किती व्हिजिट करायच्या, असं आम्ही नियोजित केलेलं आहे, जेणेकरून 100% पोलिंग स्टेशन्स यांची भेट होईल. त्या अंतर्गत 100% AMFची अश्युरन्स आम्ही लेखीपूर्वक ARO यांच्याकडून घेतलेला आहे. दुसरा जे आहे तिथे जे फॅसिलिटीज आहे, फॉर एक्झाम्पल रॅम्प आहे, पिण्याच्या पाण्याची सोय, टॉयलेट्स, हे सगळे आम्ही बघितलेलं आहे, त्यांचे अश्युरन्स सुद्धा आहे. तिसरा आहे जे वोटर्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही वोटर इन्फॉर्मेशन स्लिप ते 1 मे पर्यंत वाटप करणार आहे. आणि समजा त्यांच्याकडे एपिक कार्ड नाही आहे, <clears throat> असा होऊ शकतो की कोणी मुंबईवरून इथे आला, वोटिंगसाठी आलेला आहे, पण ते एपिक कार्ड जे आहे त्यांचे वोटर कार्ड ते तिथे विसरलं, तर त्यांच्यासाठी भारत निवडणूक आयोगाने मुभा दिलेली आहे. त्यामध्ये 7-8 प्रकारचे आहे. फॉर एक्झाम्पल कोणी खासदार आमदार यांनी लिहून दिलेला ओळखपत्र असेल असा ते घेऊ शकतो, आधार कार्ड आहे, पासबुक आहे बँकच्या, पोस्ट ऑफिसच्या पासबुक आहे, हा असे त्यामध्ये असे टोटल 12 प्रकारचे आहे, आधारचे आहे, नरेगा जॉब कार्डच्या त्यामध्ये आहे.
हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पॅन कार्ड आहे, है ना, तर भारत सरकारचे पेन्शन डॉक्युमेंट आहे किंवा जे एम्प्लॉई आहे, फॉर एक्झाम्पल टीचर आहे, टीचरचे ID card, असे नियरली 12-13 प्रकारचे ID cards उपलब्ध होतोय. पण त्यांच्या मेन हे आहे की त्यांच्याकडे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप असला तो त्यांच्यासाठी इझी होईल आणि वोटिंगच्या दिवशी ते <clears throat> कोणत्या पोलिंग स्टेशनमध्ये यायच्या आणि त्यांचे काय सिरियल नंबर आहे ते इझिली त्यांना माहिती असतं.
शेवटचा प्रश्न, एकूणच प्रशासन सज्ज आहे असं आम्ही समजायचं आणि आपण आवाहन काय करता मतदारांना?
कंप्लीट प्रशासन 16 मार्चपासून याच कामामध्ये 100% आपले जे परफॉर्मन्स आहे, आपले एफिशियन्सी आहे ते दाखवतोय. Because आम्ही कोणत्याही दिवशी सुट्टी न घेता म्हणजे कम्प्लिटली सावंतवाडीपासून दापोलीपर्यंत आमचे विजिट्स आहे आणि आम्ही प्रत्येक दिवशी स्वीपच्या ॲक्टिव्हिटी, वोटर्सला आम्ही मोठ्या संख्येनं आम्ही आव्हान करतोय की प्रत्येकाने वोट करावा. आणि माझे सर्व जिल्ह्याचे जे वोटर्स आहे, नागरिक आहे, त्यांना हेच आव्हान आहे की मी सुद्धा म्हणजे मी बेसिकली मूळ या राज्याचे नाही, पण आम्ही आता मागच्या 14 वर्षापासून काम करतोय, तो आम्ही आता या राज्याचे झालो आहे. आणि मी ज्यावेळी इथे जॉईन झालो त्यावेळी मी माझे एपिक कार्ड मी रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये घेतला. मी 7 तारीखला मी मतदान करणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण याच जिल्ह्याचे नागरिक असल्यामुळे आपण एक उत्कृष्ट नेता आपल्याला निवडून यायचे आहे, तो त्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावा असे माझे आव्हान आहे.
कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस प्रशासन करते. SP साहेब,
निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची असल्याने याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकारांजवळ बोलताना दिली.
342 लोकांवरती कारवाई केलेली आहे आणि ही कारवाईची मी मोहीम मी सांगितल्याप्रमाणे पुढेही चालू राहणार आहे.
दारू, मटका, जुगार हे सर्व अवैध धंदे बंद आहेत निवडणूक काळात की काय?
या संदर्भातली जरूर कारवाई सगळ्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यातली इन्शुअर केलं जाईल, या सगळ्या यांच्यावरती चाप राहिला जाईल. Thank you.
निवडणूक काळात पोलीस बंदोबस्ताची रूपरेषा कशी असेल तुमची?
पोलीस बंदोबस्ताची बाहेरून जी मनुष्यबळ आम्हाला आवश्यक आहे, बाहेरून आम्हाला मॅनपॉवर त्यासाठी गरजेचं आहे, त्याची मागणी आम्ही आमच्या पोलीस मुख्यालयाला कळवलेली आहे. डिस्ट्रिक्ट डिप्लॉयमेंट प्लॅन आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यासमोर चर्चा करून तो निश्चित केलेला आहे आणि त्या लागणारा जो होमगार्ड आहे आणि म्हणजे अतिरिक्त मनुष्यबळ आहे, त्याचबरोबर केंद्रीय राखीव पोलीस दलाची सुद्धा एक कंपनी जी आहे ती आम्हाला लागणार आहे. 2 राज्य राखीव पोलीस दलाच्या कंपन्यासुद्धा आम्हाला लागणार आहेत. त्याबद्दलची मागणी आम्ही जिल्हा मुख्यालयाच्या मार्फत राज्यस्तरावरती आम्ही मागणी केलेली आहे आणि ती आम्हाला उपलब्ध होईल.
विविध भागात आपण रूट मार्च करता, नेमकं याची पार्श्वभूमी काय सर?
तडीपारीची आतापर्यंत कोणती कारवाई झाली?
विविध भागात आपण रूट मार्च करता, हे म्हणजे नागरिकांमध्ये काय नेमकं यातलं?
नाही, याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश हाच असतो की लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा, कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती जी आहे ती चांगली आहे आणि सर्वांनी न घाबरता, न भीता आपला जो मतदानाचा हक्क बजवावा अशा प्रकारच्या भावना त्यांच्या मनात निर्माण व्हावी म्हणून अशा प्रकारचे पथसंचलन केलं जातं.
तडीपारची कारवाई आतापर्यंत किती जणांवर केली गेली?
आजवर आम्ही तीन ठिकाणी तीन लोकांवरती अशा प्रकारची तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. एक चिपळूणमध्ये, दोन रत्नागिरी शहरामध्ये केलेले आहेत आणि अजूनही त्या कारवायांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत, त्याच्याबद्दलही पाठपुरावा चालू आहे.
साधारण किती प्रस्ताव असे आहेत?
साधारणतः 25 प्रस्ताव अजूनही प्रलंबित आहेत, त्याबद्दलची कारवाई लवकरच अपेक्षित आहे आणि कारवाई होईल.
धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीच्या काळात कशाप्रकारे बंदोबस्त राहणार आहे, कोणकोणती आतापर्यंत कारवाई करण्यात आली याची सविस्तर माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकारांवर बोलताना दिली आहे.
आपण तयारी केलेली आहे.
निवडणूक आचारसंहिता जाहीर झाल्यापासून पोलीस विभागानं सातत्यानं ज्या कारवाई करणं अपेक्षित होतं, एकतर दारूबंदी संदर्भातली जी कारवाईची मोहीम आपण सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये आजवर 111 धाडी आम्ही पोलीस विभागाने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन दरम्यान असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीची मोहीम हाती घेतलेली आहे. पाहिजे असलेले आरोपी आणि फरारी आरोपी यांची शोध मोहीम हाती घेतलेली आहे, त्या संदर्भातली कारवाई चालू आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा ठिकठिकाणी पथसंचलन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घेतलेलं आहे. त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा याचा हा उद्देशानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. जे शस्त्र जमा करणं गरजेचं असतं, बंधनकारक असतं, त्याच्यामध्ये आजवर जवळपास 2559 शस्त्र आम्ही जी लायसन्स होल्डर आहेत त्यांची जमा करून घेतले.
वो स्वीप का बाइट चाहिए था ना आपको, वो लिख के दो, अभी पढ़ देता हूँ. स्वीप का वन स्मॉल पैराग्राफ.
एक अवैध शस्त्र सुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे, जे शिकारीसाठी त्याचा वापर केला जाणार होता, ते शस्त्र सुद्धा आम्ही नाकाबंदीमध्ये जप्त केलेलं आहे. 3 अंमली पदार्थ विरोधी कारवाया केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गांजा आणि इतर जे काही पदार्थ आहेत ते जप्त केलेले आहेत आणि ही मोहीम ही पुढेही सातत्याने चालू राहणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कारवाई करणं गरजेचं आहे ते चालू आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.